सोहम सोहम जप करी मना, सोहम भावे सांडिली बाह्य पूजा, सोहम रूपे जाणीले आत्मराजा, सोहम शब्द देखिले त्या गुरुसी, सोहम तत्वे तारितो जो दीनासी. आज ऐकूया परमपूज्य श्री गजानन महाराज गुप्ते यांच्या आत्मप्रभा या ग्रंथातील महाराजांनी मुमुक्षूंना दिलेला संदेश दुसरा, त्याचा भाग 17वा. गुरूंच्या जवळ नेहमी राहण्याचं कारण नाही, मंत्राच्या जवळ राहा. एखादा असं म्हणेल, महाराज तुम्ही म्हणता सोहमवर विश्वास ठेवा, मजवर न ठेवला तरी चालेल, असं कसं होईल? गुरूंच्यावर श्रद्धाही अवश्य पाहिजे, नको का? या नेहमीच्या व्यवहारात नाही का आपण एकमेकांवर विश्वास ठेवीत? मोठमोठ्या रकमेच्या उलाढाली केवळ एका शब्दावर चालतात ना? ही गोष्ट जर व्यवहारात हर घडी दिसून येते तर सोहम मंत्रावर त्याचप्रमाणे त्याचा अनुग्रह देणारे जे आपले सद्गुरू, ज्यांनी तो सिद्ध केलाय आणि स्वतः प्रचिती घेतलीय, त्यांच्यावर विश्वास तर जरूर पाहिजेच, नव्हे तसा तो ठेवणं अवश्य आहे. बुद्धीच्या पलीकडचा प्रांत, नैराश्याचं प्रखर दूरच दूर पसरलेलं अफाट वाळवंट शांत मनानं तरून जाण्यास ही गुरुवरची श्रद्धाच नाही का उपयोगी असणार? खरोखरच हे विधान अगदी सत्य आहे. उद्या केव्हा तरी अभ्यास पूर्ण झाल्यावर मंत्रानुग्रह देणाऱ्याची जी अंतःकरणातील पूर्ण समाधानता ती मिळाल्याशिवाय कशी राहील? आज आपण घेतलेल्या मंत्रावर, त्याचप्रमाणे मंत्रानुग्रह करणाऱ्या स्वानुभवी विभूतीवर विश्वास ठेवणं हे आपलं आपाततः कर्तव्यच ठरतं. आणि मी स्वप्रचितीनं ठासून सांगतो की या प्रकारची जाज्वल्यनिष्ठा जर तुमची तुमच्या सद्गुरूवर असेल तर तुमचं इच्छित प्राप्त झालंच पाहिजे. सत्यप्रेमाची स्थिती संशयातीत असते. सत्यप्रेमाच्या व्यवहारात संशयास जागा किमपीही नसते.
घरीच बसून अभ्यास करा. दुसरं माझं सांगणं असं आहे की कोणत्याही गुरुजवळ रात्रंदिवस राहण्याचं मुळीच कारण नाही. ज्यानं त्यानं आपल्या नेहमीच्या व्यवहारातील गोष्टी करीत असावं. त्या करण्याचं सोडून गुरुजवळ राहिल्यानं आपला अधिक तीव्रतर अभ्यास होईल ही कल्पना भ्रामक आहे. म्हणून मीही आज 20-22 वर्ष सर्वांना हेच सांगतोय की मी कोणीही नाही, मी सद्गुरूचं एक अजाण लेकरू आहे. मजजवळ राहिल्यानं आपला विशेष अभ्यास होईल असा खोटा विचार सोडून द्या. मजकरवी सद्गुरूंना जे आपणास सांगितलंय त्याचा खुशाल आपापल्या घरी बसून श्रद्धेनं अभ्यास करा. तुमच्या उत्कट भावनेचं ध्येयफळ तुम्हास मिळालंच पाहिजे. याच कारणानं माझ्याजवळ आजपर्यंत कधीच मी माणसं जमवली आहेत असं घडलं नाही. एखाद वेळेस अपवादात्मक 15-20 माणसं एकत्रित झालेली आपणास आढळतील. मजकडे रोज येणाऱ्या 2-4च व्यक्ती आहेत. नेहमीच्या संसारातील किरकोळ कामात ते मला प्रेमळपणे मदतही करीत असतात. माझ्याकडे येणाऱ्यांना हे माहीतच आहे की इथं प्रवचन, भजन, पूजा अर्चा वगैरे गोष्टी मुळीच नसतात. 4 जण जमले तर मित्रप्रेमानं इतर गप्पा गोष्टी चालतात. कधी कोणी प्रामाणिक बुद्धीनं परमार्थविषयक प्रश्न विचारला तर माझ्या अल्पमतीप्रमाणे मी त्यास तो समजावून देण्याचा प्रयत्न करतो. सोहमच्या आनंदोर्मित जे स्फूर्तिरूप बोल निघतात त्यामुळं त्यास त्याच्या प्रश्नाचं उत्तर मिळतं. मी सर्वांना हेच सांगतो की मजकडे बसून आपला वेळ व्यर्थ का घालवता? यानंतरचा भाग आपण उद्या ऐकूया. श्रीमत सच्चिदानंद सद्गुरु श्री गजानन महाराज की जय. श्रीमत सच्चिदानंद सद्गुरु श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.